Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आणि माजी पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे हे गुरुवारी कल्याणमध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या भेटीसाठी आले होते. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना उल्हासनगर येथील हिले लाईन पोलीस ठाण्यात घडलेल्या प्रकारावर देखील भाष्य केले, तसेच सरकारवर देखील सडकून टीका केली. तसेच यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की येथील जे खासदार स्वतः आहेत सीट बदलून ठाण्यात जाणार आहेत, तेथे पिता पुत्र भाजपला हैराण करण्याचे काम करत आहेत, त्यामुळे भाजपची अशी हालत होईल आणि हे सहन करतील असे मला कधीच वाटले नव्हते.
मी काल परवाकडेच ऐकलेलं आहे की जे इकडचे गद्दार खासदार आहेत ते स्वतः सीट बदलण्याचा चर्चा आहे, त्यांना ठाण्यात पळून जायचंय.
चेतन भाई, मोबाईल थोडं
तिथून लढू तर कोणी समोर असलं तर एवढी महाशक्ती तुमच्या मागे आहे तर कशाला एवढा विचार करता. पण एक आहे नक्की, भाजपा इथे काय करणार एवढे सगळे त्यांच्यावर अत्याचार झाल्यानंतर, कारण मी पाहतोय हे नवीन नाही आहे, गेले 7-8 वर्ष पिता पुत्र इथे भाजपला हैराण करण्याचा प्रयत्न करतात आणि खास करून गेल्या 2 वर्षामध्ये पद मिळाल्यानंतर भाजप पूर्ण संपवण्याचा प्रयत्न इथे झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, भाजपला पण माहिती आहे. भाजपची अशी हालत होईल आणि ते सहन करतील हे मला कधीच वाटलं नाही. मला इकडच्या भाजपच्या कार्यकर्त्यांबद्दल वाईट वाटतं.
नुकतंच निवडणूक आयोगाने निर्णय जाहीर करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चिन्ह राष्ट्रवादी पक्ष हा अजितदादा पवार यांचाच राहील व तसेच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून अजितदादा पवार हेच आहेत व राष्ट्रवादी पक्षाचे चिन्ह घड्याळ हे सुद्धा अजित पवारांच्या पक्षालाच निवडणूक आयोगाने आपल्या निर्णयामध्ये जाहीर केला आहे. त्याच अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष कृष्णा आधारे यांच्यासह संपूर्ण राष्ट्रवादीचे पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी फटाके फोडून व पेढे वाटून बाळापूरसह अकोला जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मोठा जल्लोष केला. बाळापूरसह पातूर, मूर्तिजापूर, बार्शी टाकळी, अकोट, तेल्हारा या सर्व तालुक्यांमध्ये सुद्धा राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करण्यात आला आहे. यावेळी युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्माननीय निवडणूक आयोगाने आज एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला. तो निर्णय म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही अजितदादा ज्याचे अध्यक्ष आहेत राष्ट्रीय, तीच अधिकृत आहे आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून अजितदादा पवार हे राष्ट्रीय अध्यक्षच राहतील. आणि जे घड्याळ निशाणी आहे ती घड्याळ निशाणी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांनाच मिळालेली आहे. त्या निर्णयाचं मी मनापासून अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीणच्या वतीने स्वागत करतो आणि अजितदादा पवार यांच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर अतिशय घोडदौड होऊन त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चांगल्या प्रकारे बाजी मारेल आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये चांगली कामगिरी करेल अशी आशा व्यक्त करतो.
अकोल्यातील बस स्थानक चौकातल्या अंडरपासच्या दुरवस्थेविरोधात काल वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केले. 1.5 वर्षांपूर्वी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उद्घाटन केलेल्या अंडरपासची प्रचंड दुरवस्था झाली आहे. या अंडरपासमध्ये कायम पाणी साचत असल्याने येथील वाहतूक कायम बंद असते. काल वंचितांनी यात कागदी होड्या सोडून आणि मत्स्यबीज टाकून अंडरपासच्या कामाचा अनोख्या पद्धतीने निषेध केलाय. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी काल चक्क नदीपात्रातून जीवघेणा प्रवास केलाय. अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यातील कुपडा गावातील निर्गुणा नदीतून हा प्रवास करण्यात आला आहे. येथील अनेक ग्रामस्थांनी शेतजमीन नदीपात्राच्या दुसऱ्या बाजूला आहे, त्यामुळे शेतात ये जाण्या करणाऱ्या गावकऱ्यांसमोर मोठा प्रश्न पडतोय. नदी पुलावर नसलेल्या गावकऱ्यांनी थेट जुगाड करीत 4 प्लास्टिकचे ड्रम तसेच झोपण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या खाटेचा वापर करीत एक बोट तयार करण्यात आली आहे. दोन्ही बाजूने दोरी बांधत या बाजेवर बसून शेतकरी, महिला व पुरुष नदीपात्रातून दुसऱ्या बाजूला ये जा करतायत. याच बोटीतून काल आमदार अमोल मिटकरींनी नदीचा प्रवास करीत या गावच्या समस्या समजून घेतल्या आहेत. वाशिमच्या कारंजा नगर परिषद ते मंगरुळपीर रोड वरील उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या 7 दुकानांवर कारवाई करून 25,000 रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. मंगरुळपीर रोड परिसरात राहणाऱ्या लोकांना उघड्यावर मांस विक्रीचा त्रास होत असल्याने त्यांनी नगर परिषदेला वारंवार लिखित स्वरूपात तक्रार दिली आहे. त्यानुसार नगर परिषद विभागाने उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या दुकानावर कारवाई केली असून काही दुकानदारांची स्वतः दुकाने काढली तर काही दुकानांवर JCB चालवण्याची वेळ काढण्यात आली आहे. यावेळी चोख पोलीस बंदोबस्त पण लावण्यात आला होता. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ ती छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्राने यापूर्वी कधीच अशी अराजकता पाहिली नव्हती. कायदा सुव्यवस्थेची चिथड्या उडताना पाहणं धक्कादायक आणि सुन्न करणार आहे. सामान्य माणसाच्या संरक्षणासाठी यंत्रणा अस्तित्वात तरी आहे का? कायद्याचा धाक उरलाय का? प्रशासन आणि व्यवस्था संपूर्णपणे ढासळली, हे भीषण आहे असल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं असून ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकरांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली असून त्यानंतर आदित्य यांनी ट्विट करत प्रतिक्रिया दिली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात मनसेचा मोठा गोंधळ झाला आहे. पालिका शहर अभियंता संजय देसाई यांच्या कॅबिनेटमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला होता. सुरू असलेल्या पालिकेच्या कामात पर्यावरणाचे नियम धाब्यावर बसवले असल्याचा आरोप मनसेने केला आहे. पालिका परिसरात अनेक कामे सुरू आहेत, मात्र नियमांच्या अधीन राहून कामे होत नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. ठेकेदार आणि पालिका अधिकारी संगनमत करून कामे करून भ्रष्टाचार करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे पुत्र आणि माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झाल्याची घटना घडली. पैशाच्या वादातून मॉरिस नावाच्या व्यक्तीने हल्ला केला आहे. त्यांनी स्वतःला पण डोक्यात गोळ्या झाडून संपवल्याची माहिती समोर येत आहे. दहिसर येथे ही घटना घडली असून अभिषेक घोसाळकर यांना कोरोना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. गुन्हेगारी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जबाबदारी प्रामुख्याने पोलिसांवर असते. मात्र चक्क एका वर्दीतील पोलिसांनी सोशल मीडियावर सामाजिक भावना दुखावणारी पोस्ट व्हायरल केली आहे. त्यानंतर ही बाब लक्षात येताच या पोलीस कर्मचाऱ्याला तात्काळ सेवेतून निलंबित करण्यात आले आहे. ही खळबळजनक घटना बुलढाणा जिल्हा पोलीस दलात घडली असून गजानन खेरडे असे या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील बीड बायपास परिसरातल्या बाळापूर फाट्यावर हायवा आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवर असणाऱ्या तिघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. अपघातात मृत असलेल्या तिघेही बहीण भाऊ असल्याची माहिती समोर येत आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाले आहेत. तर मयत झालेले तिघजण परभणी जिल्ह्यातील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. ते मागील काही दिवसांपासून ते सातारा परिसरातील शिवछत्रपती नगर भागात राहत होते. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.